नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आहे गुरुवार आणि आज मी ब्लॉगला स्टार्ट करत आहे. आणि सकाळी सकाळी इथं माझी देवपूजा झालेली आहे आणि मी तुम्हाला आजचा पूर्ण दिवसभराचा ब्लॉग दाखवणार आहे. सगळ्यांनी जरूर नक्की पहा. आता सकाळचा नाश्ता करत आहे मी. थोडंसं नाश्त्याला थोडंसं दूध आणि हे घेतलेलं आहे. थोडीशी भूक लागली, थोडंसं खाऊन घेते आणि नंतर ना बाकीच्या कामाला लागते. आणि काल जो केलेला गाजराचा हलवा आहे तो पण आहे, पण मला जास्त गोड नाही आवडत, त्यामुळे तो नाही खाणार आहे. आणि पिटू पिटू पाला इथे येऊन बसलाय वाट्यावरती आणि वाट्यावरती बसून देत नाही आम्ही त्यांना, पण कधी कधी भूक लागली की जास्त त्रास देतात. त्यांचं खाण्याचं टायमिंग झालं आणि पण काय कामात असलं, खायला नाही दिलं की वरती येऊन बसतात. इकडं बघ, काय पाहिजे? आता एक किटू इथं आलेला आहे आमचा आणि किटू आला की पिटू खूप घाबरतो त्याला, कारण हा खूप मारतो त्याला. आम्ही बांधून ठेवतो, जरा वेळ खुलं सोडतो. आता हा त्याला मारायला जाईल. आणि इथे पाहू शकता वरती खुर्चीवर आलाय किट्या. ए किटू, किटू, बघा त्याच्याकडं कसं बघतोय आता खाऊन. कुणाला भीत नाहीये. मुलीला पण पायाला कवळ घालून चावायचा प्रयत्न करतो जर अडवायला लागली तर. फक्त मलाच भेटतोय मी मारती म्हणून त्याला. किटू धर, किटू ए इकडं बघ. नुसता असा गुस्सा. ह्याला जरा मांडीवर जर घेतलं ना मी, हा तिकडं बसून खाऊन बघत असतो माझ्याकडं की ह्याला का घेतलं म्हणून. सुरुवातीला चांगले राहायचे दोघं, पण आता आता खूपच त्रास द्यायला लागले त्या कामेरीला. आता ह्यांचा खाण्याचा टाइम झालाय, त्यामुळे तिघं इथं शांतीत वाट बघतात ते खायची की मम्मी कधी आम्हाला पंजे देती खायला तयार झालेले. इथं पंजे ठेवलेले झालेत त्यांचे बनवून, पण ते गार व्हायला ठेवलेत, त्यामुळं ते पाहू शकता. वाघ्या वाघ्या, झोपा आल्यात का काय तुम्हाला सगळ्यांना? पिटू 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 इकडे. मार खायचंय त्याचा, किट्याचा मार खायचा तुला? कशा लचके काढतो तो, खूप सारे लचके काढतो हा, खूप खतरनाक झालाय. आणि जास्त खातपीत पण नाही, असा लुकडा झालाय. तसं तर हा 7-8 वर्षाचा झालेला आहे वयस्कर, आणि हे तसं अजून पिल्लूच आहे, अगदी 3-4-5 महिन्याचं असेल हे, जास्त मोठं नाहीये, 5 महिन्याचंच आहे. पण ते सेम दिसतात आणि ह्याला वाटतं की ह्याचे लाड करतात आणि ह्याला भगवत नाही बिलकुल, त्यामुळं हा ह्याला मारतो आणि असं तसं मारत नाही की पूर्ण ह्याचे केस उपटतो एवढं मारतो. एकदा तर ह्याला पत्र्यावरून खाली फेकून दिलं होतं. कितीतरी मुश्किलने आम्ही काढून म्हणजे गॅलरीतनं खाली फेकलं, खाली पत्रे आहेत, त्या पत्र्यांवर पडला होता. मुश्किलीने आम्ही ह्याला लय काढून आणलं, लय घाबरलेला होता. तसं तर आमचे सगळेच मांजरे एकदा एकदा पत्र्यावर पडलेले आहेत. आम्हाला ग्रिल बनवायचे पण ते काय होईना. कसं की सगळं पैशा अभावी काही गोष्टी राहतात. चाललंय आमचा प्रयत्न ह्यांच्यासाठी, पण हे पडतात भरपूर. हे हा बी पडलेला आहे, हा बी पडलेला आहे, हा बी पडलेला आहे. आणि ह्याच्या आधीची जी आमची मांजर होती लैला वगैरे, ती पण पडलेली आहे. सगळे काय पडलेले आहेत पत्र्यावरती. त्यामुळे एकदा तरी खाली जाऊन येतात हे. त्याशिवाय ह्यांना बी कळत नाही की गॅलरीतनं कसं फिरायचं. एकदा पडले म्हणजे त्यांना पण समजतं की बाबा इथं पडू शकतो आपण, म्हणजे त्यांनाही समजतं ते. आणि त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही ह्याचा व्हिडिओ बिलकुल काढत नाही. त्याचा व्हिडिओ काढायला कसं तो बांधलेला असतो त्यामुळं, आणि तो हा ह्याला नाही भीत, हात ह्याला मारतो, हा लहान असून पण. पण ह्या दोघांचं नाही जमत. हा खूप भित्रा आहे, दिसतो असा पण एक नंबरचा भित्रा आहे. त्यामुळे आम्ही ह्याचा व्हिडिओ जास्त करत नाही. आणि ह्याला कसं हा पहिल्यापासून मला खूप अटॅच होता, म्हणजे अगदी लहान पिल्लू, अगदी अगदी 15 दिवसापेक्षाही लहान होतो तेव्हापासून ह्याला पाळलेलं आहे. त्यामुळं कसं ह्याला बाटलीने दूध पाजलं. ह्यांची आता बघा लढी होऊ शकते एकमेकांची, म्हणजे आम्ही खूप काळजी घेतो लढी नको, कारण ह्यांची लढी सुटता सुटत नाहीये. इथे बघा आता काय मारत ना तो तुला मारतो ना मोठा दादा तुझा. हे बघा इथे पाहू शकता कसे तिघ जण तीन दिशेला बसलेले आहेत. ते ही भेंडी चिरून घेतलेली आहे आणि ही भेंडी खूप 8 दिवसाची झाली फ्रीजमध्ये ठेवून आणि काळी पण पडायला लागली होती, त्यामुळे मी थोडीशी स्वच्छ धुवून पुसून कट करून ठेवली होती ही रात्रीचीच. आणि आता सकाळी सकाळी हिला बनवत आहे. बनवण्यासाठी एकदम नॉर्मल मी शेंगदाण्याचा कूट टाकून बनवणार आहे. आणि त्यासाठी मी त्या कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं. आता जिऱ्याची आणि मोहरीची फोडणी टाकून घेऊया आपण, आणि सहज सोप्या पद्धतीत बनवायची आपल्याला. आता मी ह्याच्यामध्ये ही भेंडी पण टाकून घेते. आता मी इथं करून घेते. ह्याच्यामध्ये आता थोडंसं आपल्याला लाल तिखट टाकायचं. मी हिरव्या मिरचीची नाही बनवणार आहे, लाल तिखटाची पण छान होते, त्याच्यामुळे एक 2-3 चमचे छोटे छोटे चमचे आणि हे विकतच लाल तिखट आहे, तर मी जास्त हे टाकून घेतले मी. आणि थोडीशी आता हळद पण टाकून घेते.
आणि ही अर्धा किलो भेंडी आहे, म्हणजे खूप जास्त आहे. ही पकड पकड धुवून द्यायचं, एकदम मीठ संपलेलं आहे, त्यामुळे थोडंसं मीठ भरून घेते मी, बारीक मीठ. आणि हे आम्ही हेच मीठ वापरतो, थोडंसं ब्लॅक असतं हे आणि हे खायला पण चांगलं असतं. थोडंसं मसाला त्याला बस काढून घेतलं हे. आणि आता चवीनुसार मीठ पण टाकून घेऊया आपण भेंडीला. अगदी झटपट तयार होते ही भेंडी, हिला बिलकुल वेळ लागत नाही करण्यासाठी. आणि आता सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं. हे पाहू शकता, सगळेजण हिरव्या मिरचीची भेंडी बनवतात, पण अशी पण एकदा बनवून पहा, खूप छान लागते खायला, खूपच म्हणजे खूपच छान लागते. आणि अगदी हिरवी मिरची काही काहींना नाही चालत, तर अशी पण आपण करू शकतो, लालचीच खायची. आणि हिला आपण थोडंसं बारीक गॅसवर शिजवून घ्यायचं. आता सोबतच मी याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे. हे पाहू शकता, एक 2-4 चमचे टाकते मी. अर्धा किलो भेंडी आहे, जास्त असल्यामुळे 2-4 टाकते. तसं पावशेर असेल तर तुम्ही 1-2 चमचे छोटे टाकले तरी चालेल. आणि आता हे आपण मिक्स करून घेऊया. आणि शेंगदाण्याचा कूट टाकल्यामुळे खूप टेस्टी आणि एकदम कुरकुरीत अशी टेस्टी लागते खायला, जशी की आपण भजी वगैरे करतो भेंडीची तशी. आणि तेलावरतीच हिला आपण आता अशी हलवून थोडंसं झाकण ठेवून घेणार आहोत. आणि बारीक गॅसवरती ठेवायचे आपल्याला इथे. आणि आता याला 5 मिनिटं आपल्याला होऊन द्यायची, मग हलवल्यानंतर ही भेंडी आपली तयार होते. इथे मी आता हे वांग्याचं भरीत बनवत आहे. मी हे वांगी धुवून घेतली स्वच्छ आणि ह्याचे आपल्याला देठ काढायचे नाहीत, कारण आपण ही वांगी गॅसवरती भाजून बनवणार आहोत. त्यासाठी मी आता ही धुवून स्वच्छ घेते. आणि भेंडी पण बनवली, पण मिस्टरांना भेंडी आवडत नाही बिलकुल, त्यामुळे त्यांना म्हटलं झटपट आता काय होईल, तर म्हटलं वांग्यांचं भरीत करूया, अगदी पटकन होतं. म्हणजे कच्च्या वांग्याचं, गावाकडे हीच वांगी चुलीत भाजून बनवतात. आता मी ह्याच्यावरती भाजणार आहे आणि थोडंसं तिथं असंच भाजून करतात, पण मी थोडंसं कट करून बघणार आहे, कारण ह्याच्यामध्ये कसं किडकी वगैरे पण असू शकतात, त्याच्यामुळे. आता आपण ह्याला पाहूया. हे पहा, हे चांगलं आहे वांग आतमधनं, इथे बघू शकता एकदम चांगली आहे ही वांगी. आणि ही वांगी ताजी नाही आहेत, फ्रीजमधली आहेत 2 दिवसाची, त्यामुळे याच्या बिया थोड्याशा काळ्या पडलेल्या आहेत. आणि आतमध्ये असं कापून बघितल्यामुळे आपल्याला कळतं की किडे वगैरे आळे वगैरे आहे का. आणि आता ही जे गरम करायला जाळी ठेवली ह्याच्यावरती मी हे वांग ठेवून घेते. आणि हा दांडा आपल्याला वांग हलवता यावं त्याच्यासाठी ठेवायचा, म्हणजे जेणेकरून आपल्याला वांग हलवता येईल, म्हणजे इकडं तिकडच्या साईडनं असं भाजता येईल. आता हे असं भाजलं मग असं भाजता येईल, असं येईल त्याच्यासाठी. आता हे पण वांग चांगलं आहे. तर ही चारही वांगी आपण भाजून घ्यायची गॅसवरती.
आता ही वांगी आपण भाजायला ठेवलेली आहेत. आता आपण ह्यांना ही बाजू भाजून झाली की अशी ह्या बाजूने फिरवून घ्यायची, हे पाहू शकता, ज्यामुळे ह्या दांड्यांचा आपल्याला फायदा होतो. आणि आता आपली जी भेंडी आहे हिला एक 5 मिनिटं झालेले आहेत. आता ही पण आपण हलवून घेऊया. इथे पाहू शकता, हे पहा किती मस्त झाली या, एकदम सुकी फडफडीत आणि किती मोकळी फडफडीत झाली, बिलकुल चिकट नाही झाली. शेंगदाण्याचा कूट टाकल्यामुळे बिलकुल म्हणजे बिलकुलच चिकट होत नाही. हे पाहू शकता. ह्याच्यात जर तुम्ही थोडंसं बेसन भुरभुरवलं तर अशी आपण ढोबळी मिरची बनवतो बेसन पिठाची, तशी ही भेंडी तयार होती. कारण मी तशी पण करून पाहिलेली आहे, खूप छान होते. आता ही भेंडी आपली शिजून झालेली आहे आरामात. तिला आता हे पाहू शकता शिजलेली आहे आता ही. आता आपण गॅस बंद करूया. आता ही वांगी आपण इकडच्या गॅसवर ठेवूया, कारण हा गॅस एकदम स्लो चालतो, त्यामुळे मोठ्या गॅसवर ठेवून घेऊया. इकडं पटकन भाजली जातील आणि पटकन तयार होणार. ह्या वांग्यासाठी आता आपण मसाला तयार करून घेऊया. आता ह्याला मसाला बनवायचा आपल्याला, त्याच्यासाठी मी इथं 2 लसणाच्या कांड्या घेतल्यात आणि आपल्याला लसूण पण त्याच्यामध्ये टेचून टाकायचा आहे. त्यासाठी मी थोडासा लसूण असा वरुट्याने ह्याला दुखवून घेते, म्हणजे पटपट सोलला जाईल. हे पाहू शकता. आणि नंतर आपल्याला हा टेचूनच टाकायचा आहे ह्याच्यामध्ये. असा दुखवल्यामुळं पटकन सोलतो. हे बघा कसा लगेच मोकळा होतोय, कारण ह्याला जे आपण असा ठोका टाकतो तो ठोक्यामुळं हा पटकन ह्याचं सालपट वेगळं होतं. आता आपली वांगी एका साईडने भाजून झालीत, आता आपण दुसऱ्या साईडने यांना भाजून घेऊया. आणि अशी जी वांग्याची भाजी बनवतो ती खायला एकदम टेस्टी लागते, एवढी टेस्टी लागते की काय सांगताच नाही. एकदा नक्की करून पहा, खूप छान लागते. आम्ही पहिले अशी चुलीत वांगी भाजून करायचो आणि ह्याला बिलकुल झंझट पण नसायची, एकदम असं कच्चा लसूण वगैरे. हे पहा, मी हा लसूण वाटून घेतलाय, ह्याच्यामध्ये वाटून म्हणजे सॉरी वरुट्याने टेचून घेतलाय. आणि आता ह्याची जी फोलकट आहेत ही अशी आरामात निघतात, ह्याला काही जास्त करावं लागत नाही. हे पहा, तशी तरी नाही काढली तरी चालतील, पण ही गावरान लसूण नाहीये, त्यामुळे मी थोडीशी फोलकटं काढते. आणि ह्यातच आपल्याला ही वांगी रेंगसून घ्यायचीत म्हणजे मसाला बनवण्यासाठी. हे बघा, मी याची ही फोलकटं अशा पद्धतीत काढून घेत आहे मसाला बनवण्यासाठी, एकदम सहज.
इथे पाहू शकता, आता आपलं वांग इकडच्या साईडनं भाजलेलं आहे आणि आता जी ही मागची बुडक्याची साईड आहे ती भाजायची. म्हणजे बुडके तर नाही भाजायचे आपल्याला, पण बुडक्याच्या आतमध्ये जे थोडंसं वांग असतं ते भाजण्यासाठी मी थोडीशी वांगी अशी करून घेतलेली आहे, बुडक्याची बाजू पुढे घेतलेली आहे. आणि आता आपण इथं कोथिंबीर घेतली आहे आणि लसूण तर घेतले आणि थोडंसं आलं मी साळून घेतले, म्हणजे त्याचं वरचं सालपट काढून आता हे थोडं खिसून घेते मी ह्याच्यावरती, म्हणजे ह्या वांग्यात टाकण्यासाठी. आणि आपण आलं कच्चंच यूज करणार आहोत, म्हणजे जे की मसाला हा आपण सगळा कच्चाच यूज करणार आहे वांग्यासाठी. तुम्ही पाहाल खूप छान लागते ही रेसिपी, एकदा नक्की ट्राय करा. हे पहा, आता हे आलं पण आपण ह्याच्यात घेतलंय आणि हा लसूण पण आपण जर मोठा असेल तर असा न टेचता हा लसूण पण असा खिसून घेऊ शकतो. हे पहा, तुम्हाला एक लसूण मी दाखवला. तुमच्याकडे जर टेचण्याची सोय नसेल किंवा तुम्हाला टेचून आवडतच नसेल तर तुम्ही असं खिसून पण घेऊ शकताय बारीक खिसणीने. आता आपण ही कोथिंबीर थोडीशी धुवून कट करून घेऊया, तोपर्यंत आपली वांगी पूर्ण भाजलेलीच आहेत. आता हे बघा, थोडंसं यांना फिरवून फिरवून भाजायचं असं चिमट्याच्या साह्याने. आता ही वांगी आपली भाजून झालेली आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये ह्यांना काढून घेऊया. आता आपला हा मसाला तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि ही वांगी जी आहे ती आपण ह्याच्यामध्ये ही करून घेऊया, काढून घेऊया. आता तुम्ही बघा मी काय करते ते. ही जी वांगी आहेत मी ह्या चिमट्याने पकडून ह्याचं जे हे सगळं काढून घेते. ह्याच्यामध्ये हे जे वांग शिजलेले आहे हे बघा, या अशाच पद्धतीने आपण सगळी वांगी काढून घेणार आहोत आणि एकदम मस्त अशी भाजून निघालेली आहे. आणि ही जी असं अर्धवट भाजलेली वांगी असतात ती खूप छान. हा बघा कसा पायालाही करतोय उभं राहून. <laughs> काय रे, भूक लागली?
माझा पाय दुखतोय.
हे बघा, सगळी वांगी आपण अशाच पद्धतीत काढून घेणार आहोत. आता हे सगळं करून झाल्यानंतर ना दाखव. हे पहा, हे जे वांग्याचे देठ आहेत हे आपण आता काढून घेतलेले आहेत. हे देठ आपल्याला नाही घ्यायचे, म्हणजे हे आता फेकून द्यायचे. आणि हे जे वांग आहे हे मी आता छान असं चाकूच्या मदतीने हे करून घेते. तुम्ही उन्हातल्याच्या मदतीने पण करू शकता. हे पहा, हे जे उन्हातलं आहे हे आपण ह्याच्यामध्ये असं मिक्स करून घेऊया, जसं की आपण भाजी मिक्स करतो असंच सेम. पहा, आणि खूप छान टेस्टी आणि ह्याला गॅसवरती परत न्यायची पण गरज नाही. आणि अगदी तुम्हाला वाटलं थोडंसं गॅसवरती तेल टाकून परतावं तर तुम्ही ते पण करू शकता, पण असं पण करू शकता. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं कच्चं तेल टाकून घेणार आहोत. हे पहा, अगदी थोडंसं, जास्त पण नाही. आणि त्यातच आता आपण हे मसाले टाकणार आहोत. हे जे काळा मसाला आहे, नाही सॉरी लाल तिखट आहे, हे आपण टाकून घेऊया. सोबतच चवीनुसार मीठ, चवीनुसार मीठ पण टाकूया आणि हवी असल्यास हळद टाका, नाही आवडली तर नाही टाकली तरी चालेल, थोडीशी हळद. आणि आता हे सगळं काय आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, हे असं सगळं मिक्स करायचं आणि एकदम एकजीव करायचं. भांड थोडं मोठं घ्यायचं जेणेकरून आपल्याला हे मिक्स करता येईल खोलगट. हे असं सगळं आणि हे आपलं भरीत तयार झालं. हे पाहू शकता, ही आपली वांग तयार झालेलं आहे आणि एकदम मस्त. एवढी वांग्याची भाजी आरामात 4 माणसं पोटभर जेवण करू शकतात, एवढी भाजी झालेली आपली. हे भरीत वांग्याचं, कच्च्या वांग्याचं. सगळ्या चपात्या लाटून एक भाकरी करायची या. इथं पाहू शकता. माझी पूर्ण रेसिपी आणि पूर्ण ब्लॉग सगळ्यांनी नक्कीच जर पाहिला असेल तर तुम्ही शेवटपर्यंत पोहोचलाच असाल. जे की मी आता चपात्या करत आहे आणि मी आता इथंच माझा ब्लॉग एंड करणार आहे. आणि जे जे शेवटपर्यंत आले असतील त्यांना माझी नक्कीच विनंती आहे की लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. आणि इथं पाहू शकता माझी चपाती किती छान फुगलेली आहे, किती मस्त अशी टमटमीत. मस्त असं चपातीला पापूड आलेलं आहे, पाहू शकता.
पापड फाडून दाखवते का?
<laughs> फाटली या. 2 चपात्या झाल्या तयार. दोन चपात्या, 3 3 4 4. हे पहा.
हे चपाती तू खायची आहे?
<laughs> का बरं पाडली बरं?
मग
हे बघा. झालेली आहे सव्वासांची. आता 7 वाजलेले आहेत. इथे पाहू शकता तुम्ही, इथं माझी देवपूजा वगैरे झालेली आहे. तर रात्रीचे 10:30 वाजलेले आहेत आणि आता मी थोडंसं चालायला चालले. जेवण झाल्यानंतर ना आम्ही चालायला जातो, त्यामुळे आता आम्ही चालायला चाललेलो आहे. इथे पाहू शकता आम्ही चालायला आलेलो आहे.
येतच नाही.
कसं घ्यायचं येत
खाली घे ना.
चालायला आलोय आणि बाहेर आता चालून झालंय आमचं. एक 40 ते 45 मिनिटं चाललोय, आता घरी चाललोय आम्ही. आणि इथंच आमचा ब्लॉग आता एंड होत आहे. आजचा पूर्ण दिवस आता जाऊन झोपायचं आहे डायरेक्ट घरी.